सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा, सैनिक स्कूल सातारा परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेत आज आपण दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांकाचे एकमेकांत रूपांतर कशा पद्धतीने करता येईल हा घटक विद्यार्थ्यांनो आज आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. यापूर्वी विद्यार्थ्यांनो आपण दशांश अपूर्णांक, दशांश अपूर्णांकाचं वाचन, दशांश अपूर्णांकातील अंकांची स्थानिक किंमत, दशांश अपूर्णांकाचं अपूर्णांकात रूपांतर या सर्व गोष्टी तसेच दशांश अपूर्णांकावरील ज्या मूलभूत क्रिया आहेत बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व क्रियांचा अभ्यास विद्यार्थ्यांनो आपण मागील तासिकांमध्ये केलेला आहे. आजच्या तासिकेत विद्यार्थ्यांनो आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील हा जो आज पाचवा नवीन घटक विद्यार्थ्यांनो आपण सुरू केलेला आहे, या घटकामध्ये विद्यार्थ्यांनो आज आपण दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांक यांचे एकमेकांत रूपांतर कशा पद्धतीने आपल्याला करता येईल हे विद्यार्थ्यांनो आपण आज अभ्यासणार आहोत. यासाठी दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करत असताना जे नियम आहेत, जे आपण अगोदरच्या चौथ्या धड्यामध्ये नियम पाहिले तेच नियम आपल्याला या ठिकाणी वापरून आपल्याला या ठिकाणी दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर मुलांना करता आलं पाहिजे. पहा, आता या ठिकाणी एक उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छितो की दशांश अपूर्णांकाचं व्यावहारिक अपूर्णांकात रूपांतर करत असताना मुलांनो या ठिकाणी आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत हे अंक आपल्याला लक्ष देऊन पाहावे लागतात आणि त्याच्या मदतीने आपण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो. चला तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहता दशांश अपूर्णांक पाहूया आपण एक. या ठिकाणी 5.34 हा एक दशांश अपूर्णांक विद्यार्थ्यांनो आपण लिहिलेला आहे. आता या दशांश अपूर्णांकाचं आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. मग ते कशा पद्धतीने करायचं, तर काय करायचं विद्यार्थ्यांनो, हा दिलेला दशांश अपूर्णांक आहे ना, ही संख्या आहे तशी लिहायची, फक्त या ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं नाही. किती आले? 534. आता छेद 1 लिहायचा.
आता या ठिकाणी जर आपण पाहिलं दशांश चिन्हाच्या उजवीकडे 2 अंक होते, परंतु या ठिकाणी आपण दिलेल्या अपूर्णांकाच्या अंशामध्ये दशांश चिन्ह दिलेलं नाही आहे. मग हे दशांश चिन्ह काढण्यासाठी आपल्याला दशांश चिन्हाच्या पुढे 2 अंक आहेत ना, म्हणून 1 वर 2 शून्य लिहून द्या. म्हणजेच 534 हा जो दशांश अपूर्णांक आहे या दशांश अपूर्णांकाचं व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर 534/100 हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला दशांश अपूर्णांकाचं व्यवहार्य अपूर्णांकामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. पहा, अजून एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, 4.3 हा दशांश अपूर्णांक आहे. आता याचं आपल्याला अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. मग अपूर्णांकात रूपांतर करताना काय करायचं, दिलेली संख्या अपूर्णांक नाही असं समजून लिहून घ्या. किती आले? 43. छेदस्थानी 1 असतो. मग आता या ठिकाणी पाहायचं की दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहेत मुलांना या ठिकाणी, तर दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक आहे, म्हणून या ठिकाणी 1 शून्य देऊन टाका. म्हणजे 4.3 हा जो दशांश अपूर्णांक आहे या दशांश अपूर्णांकाचं लेखन आपण 43/10 अशा पद्धतीने अपूर्णांकात मुलांना या ठिकाणी करू शकतो. या पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण या दशांश अपूर्णांकाचं अपूर्णांकात रूपांतर करू शकतो. या ठिकाणी जाधव नावाचा विद्यार्थी आहे, तो म्हणतोय सर मला पुस्तकाचं पान नंबर सांगा. तर विद्यार्थ्यांनो, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील घटक क्रमांक 5 दशांश आणि व्यवहार्य अपूर्णांकाचं एकमेकांत रूपांतर हा घटक विद्यार्थ्यांना आपण पाहत आहोत. परंतु या ठिकाणी जी नमुना उदाहरणं आहेत ती पुस्तकातील नाही विद्यार्थ्यांनो, तुमचा जास्तीचा सराव व्हावा त्यासाठी काही ही उदाहरणं मी मनाने तुम्हाला या ठिकाणी देत आहे. चला पहा आता विद्यार्थ्यांनो, अजून एक दशांश अपूर्णांक मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचं रूपांतर तुम्ही अपूर्णांकात आता या ठिकाणी मला करून पाठवायचं आहे. <clears throat> या ठिकाणी पहा 7.13. चला 7.13 या दशांश अपूर्णांकाचं व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर कसं होईल हे मुलांना तुम्ही चॅटच्या माध्यमातून या ठिकाणी तुमचं उत्तर मुलांना तुम्हाला पहा. या ठिकाणी हा जो 7.13 हा जो दशांश अपूर्णांक आहे याचा आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची कायम, दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूचे अंक कधी पण 1 3 1 1 आपण या ठिकाणी वाचायचं आहे. तर पहा या ठिकाणी हा जो दशांश अपूर्णांक दिला होता या दशांश अपूर्णांकाचं रूपांतर या ठिकाणी मयुरेश, नंतर श्रे, तसेच श्रेया, या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं देखील योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. या ठिकाणी रूपांतर कसं होत आहे? हा जो 7.13 हा अपूर्णांक आहे हा आहे तसाच या ठिकाणी लिहून घ्यायचा, म्हणजे 713 या ठिकाणी लिहिता येईल आपल्याला. छेदस्थानी एक असतो. त्यानंतर दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला अंक किती आहेत? तर दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला 2 अंक आहेत, म्हणून 1 वर 2 0 द्या. काय अपूर्णांक बनला? 713/100 हा अपूर्णांक या दशांश अपूर्णांकापासून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला दिलेल्या दशांश अपूर्णांकापासून अपूर्णांक तयार करता आला पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यासारखंच दशांश अपूर्णांकाचं अपूर्णांकात रूपांतर करण्याचं अजून एक उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा, या ठिकाणी उदाहरण आहे 0.9. चला, 0.9 या दशांश अपूर्णांकाचं अपूर्णांकामध्ये तुम्ही आता रूपांतर करून मला तुमचं उत्तर चाटमध्ये पाठवायचे विद्यार्थ्यांनो. पहा, 0.9 हा जो दशांश अपूर्णांक आहे या दशांश अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला अपूर्णांकामध्ये करायचं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मुलांनी चाटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं उत्तर अविनाश तसेच विश्वास यांनी पाठवलेलं आहे. पहा, या ठिकाणी आता हा जो 0.9 हा जो दशांश अपूर्णांक आहे याचा अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी दिलेला अपूर्णांक आहे तसा लिहा, म्हणजे त्या ठिकाणी दशांश चिन्ह घेऊ नका. मग 0 डाव्या बाजूला असल्यामुळे या बाजूला 0 लिहिण्याची आवश्यकता नाही, म्हणून 9 लिहिले. छेदस्थानी 1 लिहायचा. आणि पहा, दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहेत? तर दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक आहे, म्हणून 1 0 त्या ठिकाणी देऊन टाका. म्हणजे 0.9 या दशांश अपूर्णांकाचं लेखन 9/10 अशा पद्धतीने मुलांना आपण या ठिकाणी करू शकतो. तर या पद्धतीचे हे जे नियम आहेत हे नियम मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. दशांश अपूर्णांकापासून अपूर्णांकात लेखन कशा प्रकारे करता येईल हे एकदा तुमच्या लक्षात आलं की या ठिकाणी हा जो आपला पाचवा धडा आहे दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकाचे एकमेकांत रूपांतर, हा धडा तुम्हाला क्लिअर होईल. चला विद्यार्थ्यांनो, आता आपण दशांश अपूर्णांकाचं अपूर्णांकात रूपांतर केले. आता आपण याच्या उलट क्रिया करणार आहोत विद्यार्थ्यांनो. आता आपल्याला काय करायचं आहे, तर मी तुम्हाला अपूर्णांक देणार. <clears throat> समजा आता अपूर्णांक दिला 14/10, अपूर्णांक दिला 14/10, तुम्हाला अपूर्णांक दिलेला आहे आणि या अपूर्णांकाचं तुम्ही दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे. तर ते कशा पद्धतीने करायचे एक उदाहरण तुम्ही समजून घ्या. यापुढील उदाहरणं तुम्हाला मी सोडवण्यासाठी देणारच आहे.
तर 14/10 या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, दिलेल्या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी छेदस्थानी 10, 100, 1000 म्हणजे 10च्या घातातील संख्या ही छेदस्थानी असणं आवश्यक असणार आहे. आता पहा, 14/10 या अपूर्णांकाचं आपल्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. मग आपण काय करणार, दिलेल्या संख्येचा अंश 14 आहे तसाच लिहून घ्यायचा. मग छेदस्थानाकडे पाहायचं. पहा, छेदस्थानी किती आहेत, 10 आहेत. आणि 10 वर 0 किती आहेत मुलांनो, 10 वर 0 1 आहे. म्हणून उजव्या बाजूने एक अंक सोडून द्यायचा. मग उजव्या बाजूचा एक अंक 4 सोडून दिला आणि दशांश चिन्ह या ठिकाणी देऊन टाकायचं. म्हणजेच पहा, 14/10 या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर झालेलं आहे 1.4. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रथमेश जाधव, अविनाश, विश्वास, मयुरेश, त्यानंतर श्रेया सरोदे, तसेच ऋषी, आदित्य, दर्शना, आरुष, त्यानंतर दिव्या या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचं उदाहरण तुम्हाला देणार आहे. विद्यार्थ्यांनो, असाच एक अपूर्णांक देणार, त्या अपूर्णांकाचं तुम्ही दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी 337/100 हा जो अपूर्णांक दिला, या अपूर्णांकाचं मुलांनो तुम्ही दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करून दाखवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, 337/100 या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर कशा पद्धतीने आपल्याला करता येईल हे तुम्ही आता ओळखायचं आहे. आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅटच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मी एक अपूर्णांक दिला आहे 337/100. ह्या जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाचं आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. तर 337/100 या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर या ठिकाणी मयुरेश, विश्वास, प्रथमेश, अविनाश, श्रेया, दर्शन, तसेच दिव्या, त्यानंतर आदित्य, सार्थक या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर केलेलं आहे. पहा त्या ठिकाणी कसं रूपांतर झालं हे आता आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी श्रावणी हिचंही उत्तर बरोबर आहे. तर दिलेल्या संख्येचा अंश किती 337, हा 337 अंश आहे तसा या ठिकाणी मुलांना लिहून घ्यायचा.
अंश लिहिला. त्यानंतर छेदस्थानी किती आहेत? छेदस्थानी आहेत 100. किती शून्य आहेत? एकवर 2 शून्य आहेत, म्हणून उजव्या बाजूने 2 घरं सोडून द्यायचे. 2 घरं सोडून या ठिकाणी दशांश चिन्ह देऊन टाकायचं. म्हणजे 337 छेद 100 या अपूर्णांकाचं दशांशामध्ये रूपांतर होईल 3.37. या पद्धतीने विद्यार्थ्यांनो ही उदाहरणं आपण या ठिकाणी सोडू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, अशाच पद्धतीचं अजून एक उदाहरण मी तुम्हाला देत आहे. या ठिकाणी पहा, उदाहरण आहे 7 छेद 100. पहा, 7 छेद 100 हा जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाचं तुम्ही दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करून दाखवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, तुमची उत्तरं तुम्ही या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायची आहेत. सध्या जे विद्यार्थी लाईव्ह तासिका पाहत आहेत त्यांनी लाईव्हमध्ये चॅटमध्ये उत्तर तर पाठवायचेच, परंतु काही विद्यार्थ्यांना सकाळी या वेळेत तासिका पाहणं शक्य होत नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी दुपारी शाळेतून आल्यानंतर जेव्हा तुम्ही तासिका पाहत असता तेव्हा देखील चॅटमध्ये तुमची उत्तरं पाठवत जायची आहेत. कारण मी व्हिडिओवर आलेल्या सर्व चॅट तपासून पाहत असतो, त्या ठिकाणी किती विद्यार्थ्यांना बरोबर येतं आहे ही माझ्या त्यामुळे लक्षात येतं. त्यामुळं नंतर जे मुलं व्हिडिओ पाहतात त्यांनी देखील चॅटमध्ये उत्तरं नोंदवत चालायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं आलेली आहेत. आता आपण ह्या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं होतंय हे समजून घेऊया. तर 7 छेद 100 या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी आपल्याला दिलेल्या संख्येचा अंश त्या ठिकाणी लिहून घ्यायचा. तर अंश आहे 7, म्हणून 7 ही संख्या आपण या ठिकाणी लिहून घेतलेली आहे. त्यानंतर पाहायचं छेदस्थानी किती एकवर किती शून्य आहेत, तर छेदस्थानी एकवर 2 शून्य आहेत. म्हणजेच उजव्या बाजूने 2 घरं सोडून आपल्याला मुलांना दशांश चिन्ह हे द्यावं लागणार आहे. मग पहा, उजव्या बाजूने आता इथं किती घर आहे? या ठिकाणी एकच घर आहे 7चं, म्हणून हे 7 आणि दुसरं घर नसल्यामुळे इथे एक आपल्या मनाने शून्य लिहायचा. म्हणजे पहा, हे पहिलं घर, हे दुसरं घर आणि त्यानंतर या ठिकाणी दशांश चिन्ह आपण देऊन टाकायचं आणि इकडे एक शून्य लिहायचा. म्हणजे 7 छेद 100 या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर 0.07 अशा पद्धतीने मुलांना आपण या ठिकाणी करू शकतो. आणि हे जे उदाहरण आहे हे उदाहरण या ठिकाणी अचूक सोडवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये विश्वास, अविनाश, श्रेया, त्यानंतर दर्शन, स्पृहा, श्रेयांगी, प्रथमेश, ऋषी, त्यानंतर सार्थक, आदित्य, त्यानंतर तन्वीर, वाहिद, कार्तिकी, तसेच श्रावणी, अविनाश, त्यानंतर शंतनू, ऋषी, मयुरेश, तसेच कार्तिक, शंतनू या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये मुलांना करता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यामधीलच आता पुढचा एक घटक आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मी एक पूर्णांकयुक्त अपूर्णांक लिहित आहे, 2.3/10. आता हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं होतं हे मुलांना तुम्ही समजून घ्या. यावर आधारित एक दोन उदाहरणं तुम्ही समजले की तुम्हाला याचंही रूपांतर दशांश अपूर्णांकामध्ये करता येईल. पहा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, 2 पूर्णांक, म्हणून हे लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे या अंकाला पूर्णांक म्हणायचं 2ला, कारण 2 हा पूर्ण आहे म्हणून पूर्णांक, आणि 3/10 यांना अपूर्णांक म्हणायचं अंश आणि छेदामध्ये लिहिलेल्या. तर या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला मुलांनो आता दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे. मग पूर्णांक किती आहे या ठिकाणी, 2. 2 पूर्णांक म्हणजे 2 पूर्ण आहेत म्हणून 2 लिहायचं आणि दशांश चिन्ह देऊन टाकायचं मुलांनो, म्हणजेच 2 दशांश. आता पुढे पहा, पुढे काय, 3/10, अंश जो आहे 3 हा त्या ठिकाणी लिहून घ्यायचा तसाच. त्यानंतर छेद पाहायचा, छेदस्थानी आहे 10 म्हणजे एकावर एक शून्य आहे, म्हणजेच या ठिकाणी मुलांनो हे जे दशांश चिन्ह दिसतंय तुम्हाला, या दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला एक अंक आला पाहिजे. पहा 2.3 या ठिकाणी दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक आला का, एक अंक आला पाहिजे, कारण छेदस्थानी एकावर एकच शून्य आहे म्हणून दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक आला पाहिजे. तर या ठिकाणी एक अंक आलेला आहे म्हणून 2.3/10 या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर झालेलं आहे 2.3. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला हे प्रश्न सोडवता आले पाहिजे. पहा विद्यार्थ्यांनो, असाच एक पूर्णांकयुक्त अपूर्णांक तुम्हाला या ठिकाणी मी अजून देत आहे. तर पुढचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक पहा, या ठिकाणी 5.3/10. चला आता या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं तुम्ही दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करून दाखवायचे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पहा 5.3/10 हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक या ठिकाणी दिलेला आहे याचं दशांश अपूर्णांकामध्ये मुलांना तुम्हाला रूपांतर करायचे. पहा बऱ्याच विद्यार्थ्यांनी चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. पहा आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर दिलेल्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकात पूर्णांक किती आहे, 5 पूर्णांक आहे म्हणून 5 लिहून घ्यायचे. त्यानंतर 5च्या पुढे दशांश चिन्ह देऊन टाकायचं. पुढे अंशस्थानी 3 आहे, 3 या ठिकाणी लिहिले. मग छेद चेक करायचा. तर छेद किती आहे? तर छेदस्थानी एकावर एकच शून्य आहे, म्हणून दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक आला पाहिजे. पहा, दशांश चिन्हाच्या उजवीकडे देखील एकच अंक आलेला आहे, म्हणून 5.3/10 या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर विद्यार्थ्यांना होत आहे 5.3. अशा पद्धतीने याचं रूपांतर मुलांना या ठिकाणी झालेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, हे जे उदाहरण आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अचूक सोडवलेलं आहे. तर असाच प्रयत्न सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेला पाहिजे. आत्ताचं हे जे उदाहरण आहे ह्या उदाहरणाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये वाहिद, त्यानंतर अविनाश, श्रेया शिंदे, स्पृहा, मयुरेश, प्रथमेश जाधव, विश्वास, अक्षरा, श्रेयांगी, दिव्या, शंतनू, दर्शन, आरोही, स्वराज, श्रावणी, त्यानंतर सरोदे, तक्षशिला, तन्वीर, सार्थक, कार्तिकी, ऋषी, श्रेया शिंदे, तसेच अंकित, त्यानंतर मयुरेश काळे, तसेच प्रतीक्षा गिरी, श्रद्धा, श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, असाच एक पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपण या ठिकाणी पाहत आहोत. 3.7/100. पहा, आता या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं होईल हे मुलांना या ठिकाणी पहा, आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, या ठिकाणी पूर्णांक किती आहे? 3, म्हणून 3 या ठिकाणी लिहून घ्यायचे. 3च्या पुढे दशांश चिन्ह देऊन टाकायचं मुलांना. मग वरती जो अंश आहे 7, 7 अंश लिहायचा. मग आता त्यानंतर काय पाहायचं, तर छेदस्थानी हा जो 1 आहे, 1 वर 0 किती आहेत? 2 शून्य आहेत. म्हणजेच या दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला 2 अंक आले पाहिजेत. तर या ठिकाणी दशांश चिन्हाच्या उजवीकडे फक्त एकच अंक 7 आलेला दिसतोय. मग दुसरा अंक आपण या ठिकाणी 0 लिहून तयार करायचा. म्हणजेच पहा, 3.7/100 या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर झालेलं आहे 3.07. तर अशा पद्धतीने या ठिकाणी फक्त लक्षात ठेवायचं की छेदस्थानी 100 आहे, एकावर 2 शून्य आहेत, म्हणून दशांश चिन्हाच्या पुढे देखील 2 अंक आलेच पाहिजे. या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या मुलांनो तर तुम्हाला या ठिकाणी ही उदाहरणं सोडवताना कसलीही अडचण मुलांना या ठिकाणी येणार नाही. पहा, असंच एक उदाहरण तुम्हाला मी परत एकदा सोडवायला देत आहे. तर या ठिकाणी पहा, 93.
7/100. आता हा जो अपूर्णांक आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा आपल्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. या ठिकाणी काय करणार परत आपण, या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी पूर्णांक संख्या किती आहे, पूर्णांक आहे 93, मग 93 लिहायचे आणि दशांश चिन्ह लगेच देऊन टाकायचं. नंतर अंश किती आहे 7, 7 अंश लिहून घ्यायचा मुलांनो. त्यानंतर छेदामध्ये 100 आहेत, एकावर 2 शून्य आहेत, म्हणून या ठिकाणी दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला 2 अंक आली पाहिजेत. एकच अंक आहे म्हणून 1 शून्य या ठिकाणी देऊन टाका. म्हणजेच काय रूपांतर झालं, 93.07. हे अशा पद्धतीने या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये मुलांना रूपांतर झालेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, यानंतर दशांश आणि व्यवहार्य अपूर्णांकाचं एकमेकांत रूपांतर यावरील जो महत्त्वाचा घटक आहे त्यामधील अजून एक पुढचा मुद्दा मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता आपण ही जी काही व्यवहार्य अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर केले, परंतु अशी काही अपूर्णांक आहेत विद्यार्थ्यांनो की ज्याचा वापर आपल्याला कायम करावा लागतो. अशा या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं होतं हे मुलांना तुम्ही पाठच ठेवायचे. पहा, 1/2 हा जो अपूर्णांक आहे, 1/2ला आपण अर्धा म्हणतो. अर्धा म्हणजे किती, दशांश अपूर्णांकात रूपांतर किती होईल त्याचं, 0.5. त्यानंतर 1/4 याला आपण पाव म्हणतो. या पावचं दशांश अपूर्णांकात रूपांतर कसं होतं, 0.25 अशा पद्धतीने त्याचं रूपांतर होत आहे. त्यानंतर पुढचा अपूर्णांक आहे 1/8. 1/8चं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर होतं 0.125. त्यानंतर पुढचा जो दशांश अपूर्णांक आहे विद्यार्थ्यांनो 1/16. 1/16 या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं असल्यास ते 0.0625 अशा पद्धतीने मुलांना आपण करू शकतो. त्यानंतर 1/5 हा जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल तर 0.2 या पद्धतीने आपण ते करू शकतो विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पुढचा अपूर्णांक आहे 1/25. 1/25 या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर आपण 0.04 या पद्धतीने मुलांनो आपण या ठिकाणी या अपूर्णांकाचं दशांशामध्ये रूपांतर करू शकतो. त्यानंतर 1/125.
हा जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाचं दशांशमध्ये रूपांतर 0.008 अशा पद्धतीने मुलांना आपण करू शकतो. त्यानंतर 1/625 हा जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाचंही रूपांतर मुलांना आपण दशांश अपूर्णांकामध्ये करत असताना 0.0016 या पद्धतीने या अपूर्णांकाचं आपण दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो. तर विद्यार्थ्यांनो, ही जी उदाहरणं दिलीत ही महत्त्वाची उदाहरणं आहेत. ही वेगवेगळी शाब्दिक उदाहरणं प्रश्न सोडवताना ही आपल्याला उपयोगी येणार आहेत. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्क्रीनवर लिहिलेले अपूर्णांक आणि त्यांचे दशांश अपूर्णांक हे पाठच करून घ्यायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला या घटकावरील कोणताही अपूर्णांक विचारला तर ते आपल्याला लगेचच आलं पाहिजे. त्यासाठी ह्या अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकामध्ये असणारं रूप मुलांना तुम्ही या ठिकाणी पाठ करून घ्यायचं आहे. अतिशय महत्त्वाचे हे अपूर्णांक आहेत की ज्यांच्यापासून दशांश अपूर्णांक तयार झालेला आहे. हे आज सर्व विद्यार्थ्यांनी पाठ करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत पुढचा जो एक महत्त्वाचा भाग आहे हे आपण पाहणार आहोत. तासिका संपल्यानंतर विद्यार्थ्यांनो हे सर्व तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा भाग आहे लांबी व वस्तुमान या राशींचे माप सर्वसाधारण दशांश अपूर्णांकातच व्यक्त करतात. म्हणजे पहा, <clears throat> जी काही शाब्दिक उदाहरणं असतात त्यामध्ये लांबी असेल, लांबीमध्ये समजा असं देतात 1.25 मीटर, 1.25 मीटर किंवा यालाच आपण 1.25 मीटर अशा पद्धतीने त्याचं वाचन करतो. मग हे दशांश चिन्हामध्येच ह्या लांबीचं माप या ठिकाणी दिलेलं आहे. तसंच किलोमीटरमध्ये जर असेल तर 7.250 किमी म्हणजे 7 किलोमीटर 250 मीटर हे माप देखील विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने दशांश अपूर्णांकामध्ये विद्यार्थ्यांनो दिलेलं असतं. किंवा वस्तुमान, वस्तुमान म्हणजे वजन मोजायचं असेल, वजन मोजण्यासाठी 3.500 किलोग्रॅम म्हणजे 3 किलोग्रॅम 500 ग्रॅम, 3.5 किलोग्रॅम हे देखील माप विद्यार्थ्यांनो दशांश अपूर्णांकामध्येच आपल्याला दिलेलं असतं. तसंच रुपये पैशाचंही पहा, 2.5 रुपये. 2.5 रुपये म्हणजे काय, तर 2 रुपये आणि 50 पैसे याला 2.5 रुपये असं म्हटलं जातं. तर हे देखील विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने दशांश अपूर्णांकामध्येच मुलांना दिलेले रूप असतात. त्यानंतर आपण लिटरचंही पाहूया. लिटरमध्येही कधी कधी असतं 4.750 लिटर, म्हणजे 4 लिटर आणि अजून पाऊण लिटर, याला 4.75 लिटर म्हणतात. हे देखील अशा पद्धतीने दशांश अपूर्णांकामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला दिलेले असतात. त्यामुळं लांबी व वस्तुमान या राशींची मापे सर्वसाधारणपणे दशांश अपूर्णांकामध्ये व्यक्त करतात, ते देखील मुलांना आपल्याला समजले पाहिजेत. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आजच्या तासिकेत आपण आपला जो जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा आहे यातील जो पाचवा घटक आहे दशांश आणि व्यवहारी अपूर्णांकाचे एकमेकांत रूपांतर या धड्याला आज आपण सुरुवात केलेली आहे. विद्यार्थ्यांनो, उद्याच्या तासिकेत आपण या घटकावर आधारित जे स्वाध्याय आहे, स्वाध्याय 5.1 हा स्वाध्याय विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेत आपण हे जे शिकलेलो आहोत हे सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून एक सूचना आहे की आज आपण तासिका थोडी लवकर घेतली होती 6:45 वाजता, तर रेग्युलर उद्यापासून ती 7 वाजताच असेल. पण आज जे तासिकेला जे उशिरा मुलं जॉईन झाले तर त्या मुलांनी सुरुवातीचा या तासिकेतील जो सुरुवातीचा भाग आहे हा परत एकदा पाहून घ्यायचा आहे की जेणेकरून त्यांना या घटकावरील कोणतीही अडचण राहायला नको. तर या ठिकाणी आपण आज दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांक यांचं एकमेकांत रूपांतर कशा पद्धतीने करायचे हा घटक मुलांना आता आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आजची तासिका या ठिकाणी आपण थांबवत आहोत. सायंकाळी मानसिक क्षमता चाचणी या विषयाच्या तासिकेमध्ये आपण परत एकदा भेटणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता मी आजची तासिका बंद करत आहे.